नमस्कार महाराष्ट्र. kalamnuri तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. आखाडा बाळापूर येथे आमदार संतोष बांगर यांचा नागरी सत्कार व कडूबाई खरात यांच्या भीमगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन. आखाडा बाळापूर येथे जानेवारी सव्वीस रोजी आमदार संतोष बांगर यांच्या नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त सुप्रसिद्ध bhim गायिका कडूबाई खरात यांच्या bhim गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे आयोजन आखाडा बाळापूर येथील युवा नेते चंद्रकिशोर घोडगे व अमोल घोडगे यांनी केले असून जानेवारी सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजता नवीन बस स्थानक बोल्डा रोड मैदान येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन युवा नेते चंद्रकिशोर घोडगे व अमोल घोडगे यांनी केले आहे. एन मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.
माननीय आमदार संतोषदादा बांगर यांचा नागरी सत्कार सोहळा व कडूबाई खरात यांचा भव्य भीमगीताचा कार्यक्रम आखाडा बाळापूर येथे सव्वीस जानेवारी रविवार येथे संध्याकाळी सहा वाजता ठेवण्यात आलेला आहे. तरी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.